बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. देश आणि विदेशातील बातम्या. इराणकडून इस्रायलवर ड्रोन आणि मिसाईलचे सुमारे 300हून अधिक मारे करण्यात आलेले आहे. इराण आणि इस्रायल यांच्या युद्धाच्या भूमिकेवर भारताने आपले मत व्यक्त करताना संयम राखण्याचे दोन्ही देशांना आवाहन केलेले आहे. इराणकडून करण्यात आलेल्या ड्रोन आणि मिसाईल हल्ला इस्रायल परतवून लावत आहे. उत्तर कोरियामधील परमाणु शस्त्र बनवण्यासाठी मदत करणारा इसम थेट सत्तेत संसदीय पदावर निवडला गेला. इस्रायलवर केलेल्या इराणच्या हल्ल्यामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई योग्य वेळी केली जाईल, असे इस्रायलने सूचक वक्तव्य केले आहे. राज्यातील बातम्या. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटकेत असलेल्या अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टाने 23 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी वाढवली आहे. आज त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले. भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून अजूनही जागा वाटण्यासाठी खलबत्ते सुरू आहेत. काही ठिकाणी अजून तिढा कायम आहे. ज्या साक्षीदाराने केजरीवाल यांच्या विरोधात साक्ष दिली होती तो साक्षीदार परदेशी दौऱ्याला का गेला याचा तपास झाला पाहिजे, असे आपचे खासदार संजय सिंह यांनी मागणी केलेली आहे. न्यायालयाबाबत चिंता व्यक्त करणारे पत्र सेवानिवृत्त 21 न्यायाधीशांनी सर्वोच्च न्यायालयाला पाठवले आहे. यामध्ये न्यायव्यवस्थेवर दबाव आणून कमकुवत करण्याचे तसेच गैरसमज पसरवण्याचे मजकूर प्रसिद्ध होत असल्याची चिंता व्यक्त करण्यात आली आहे. मात्र आमच्या न्यायपालिकेला मजबूत पाठिंबा आहे असं म्हटलं आहे. हरियाणामधील स्कूल बस अपघातानंतर सरकारने दिले कडक निर्देश. सर्व स्कूल बसेस तपासणीचे आदेश. 11 बसेसवर कारवाई करण्यात आलेली आहे. भविष्यात काय करायचे आहे हे निश्चित करून वाटचाल करणे व ध्येयपूर्तीसाठी कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन गडहिंग्लज पोलीस ठाण्यातील प्रशिक्षण अधिकारी हर्षवर्धन BJ यांनी व्यक्त केले. कारवार लोकसभा मतदारसंघातून महाराष्ट्र एकीकरण समितीच्या निरंजन देसाई यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती बेळगाव सीमाभागासह चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यात ठिकठिकाणी उत्साहाने साजरी करण्यात आली. चंदगड तालुक्यातील नागवे येथील ग्रामपंचायतमध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. कोल्हापूर दौऱ्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले असताना चंदगड भाजपच्या वतीने शिवाजी पाटील व शांताराम पाटील यांनी त्यांचे स्वागत केले.
महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंबा देण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने बैठक बोलावून पाठिंबा व्यक्त करण्यात आला. दोडामार्ग तालुक्यातील साटेली बेडशी येथील वरचीवाडी येथे राहणाऱ्या वृद्धेच्या घराला शॉर्ट सर्किटने आग लागून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले. चंदगड येथील गुरुवार पेठेत वाहतुकीची तीन तरा, एकेरी वाहतूक आवश्यक असल्याचे बोलले जात आहे. संपादकीय विषय आहे आजचे राजकारण. सध्या इराणने इस्रायल केलेल्या मिसाईल आणि ड्रोनच्या माऱ्यामुळे इस्रायल आणि इराण यांच्यातील युद्धाचा भडका वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गेल्या 2 दिवसापासून या युद्धाबाबत प्रतिक्रिया व्यक्त होत असताना संभाव्य युद्धाची भीती व्यक्त केली जात होती आणि त्याची प्रचिती काल रात्री आली. इराणने इस्रायलवर मिसाईल आणि ड्रोनचा मारा करत इस्रायलवर क्षेपणास्त्र डागण्यासाठी आपण मागे नाही हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इराणच्या या ड्रोन आणि मिसाईलच्या माऱ्याला तोंड देण्यासाठी इस्रायलने कंबर कसली आहे. आकाशातच हा मारा परतून लावण्याची क्षमता असलेली त्यांनी अस्त्र वापरण्यास सुरुवात केली आहे. तर इराणने इस्रायलवर मारा करून केलेल्या नुकसानीबद्दल चेतावणी देणारे वक्तव्य इस्रायलने केले आहे. योग्य वेळी आपल्या देशाचे झालेले नुकसान आम्ही भरून काढू असे वक्तव्य केल्यामुळे येत्या काळामध्ये या दोन देशातील युद्ध शमण्याची चिन्हे दिसत नसून हे लोण आता अधिकट वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
असे होते आजचे बातमीपत्र.